टाकळी रस्त्याकडून मिरजेला पाणी आणण्यासाठी महाविद्यालयीन युवक येत असताना दुचाकीच्या धडकेत युवक ठार झाल्याची घटना घडले. रविवारी दुपारी 1:30च्या सुमारास घडले. हर्षद भगवान कुकरे, वय 15, राहणार सावंत प्लॉट, टाकळी रोड, मिरज, चांद मशिदीसमोर, मिरज असे मयत झालेल्या युवकाचं नाव आहे. तो एका महाविद्यालयात 11वीला शिक्षण घेत होता. तर हा युवक टाकळी रोडवरून मिरजकडे पाणी आणण्यासाठी येत असताना दुचाकीस्वारांनी धडक दिल्याने युवक हा रक्ताच्या थारोळ्यात गंभीर जखमी अवस्थेत पडलेला. युवकाला ज्योतिबा देवदर्शन करून येणाऱ्या नागरिकांनी अपघात पाहून युवकाला आपल्या गाडीतून घालून तात्काळ मिरज शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय. तर या अपघातात मोटरसायकल चालक सुद्धा जखमी झाले. मिरज टाकळी रस्ता हा दिघांची हेरवाड असा 250 कोटींचा रस्ता मागील वर्षी करण्यात आलाय. सदरचा रस्ता चांगल्या दर्जाचा झाल्यामुळे वाहनधारक जोराच्या वेगाने गाड्या चालवित असल्यामुळे या ठिकाणी वारंवार अपघात घडत असतात.
मी श्रीकांत गणपती काळे, राहणार टाकळी रोड, सावंत प्लॉट, मिरज. त्या रोडवरती आत्ता एक थोड्या वेळापूर्वी एक अपघात झाला आहे. त्या अपघातामुळे एक आमचा नातेवाईक मुलगा 16-17 वर्षाचा दगावलेला आहे आणि ह्या रोडवरती मोठा अपघात होऊन सारखे सारखे वारंवार ॲक्सिडेंट होत आहेत. या रोडचा या अपघात निवारण म्हणून मुख्यमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी काय तर रस्त्याचं तडजोड करून तिथं स्पीड ब्रेकर वगैरे याची काय तर आखणी करून द्यावी ही आमची मागणी आहे. एक सोडून 5-6 अपघात झालेत आत्तापर्यंत, तरी सगळं इकडं कुणाचं आत्तापर्यंत दुर्लक्षच आहे. असे बरेच अपघात झाले आहेत, ह्यापुढं असं होऊ नये.
थांबा, ह्या पुढं असू.
त्या नातेवाईक मुलाचं नाव आहे हर्षद भगवान कोकरे. तो इयत्ता 11वीमध्ये शिकत असताना गरीब कुटुंबातला मुलगा आहे आणि त्याचं उदरनिर्वाह करून आई वडील करत असताना अत्यंत गरिबीची परिस्थिती असल्यामुळे तो मध्येच अर्ध्या आयुष्यातनं आयुष्य सोडून गेलेला आहे. आणि त्याला मान्य पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी काय तर सदर निर्वाहन त्याला मदत काय करून या रस्त्याचं काय तर दुर्लक्ष झालेलं हे काम तेवढं करून मार्गी लावावं हीच विनंती आहे.
सुनील नाईक. आम्ही देवदर्शनाहून ज्योतिबाहून आरगला जात असताना टाकळी रस्त्याला एक अपघात झाला, टू व्हीलर आणि सायकलवरून. मग तिथून ते असं रक्ताच्या थारोळ्यात ते मुलगा पडलेला. मग त्याला आम्ही ॲम्ब्युलन्सची न वाट बघता त्याला डायरेक्ट शासकीय रुग्णालयात त्याला दाखल केलं.